काम करणारे माझे मतदार माझे सहकारी हे सगळे आरक्षणाच्या चळवळी लढाईतले आमच्या माध्यमात विचारता मराठा आरक्षण मुंड्याला अटक करून राजीनामा दिला पाहिजे आज मी प्रश्न केलं पाहिजे बघा हा विषय एकतर दुखणं आणि त्याच्यामध्ये त्या जखमेवर बीठ च हे मला कळत हा विषय प्रसाद लाड ही जी काही व्यक्ती आहे या व्यक्तीला मी कधी समोरासमोर बघितलेलं नाही भेटलेलं आहे जेवढी तीव्रता ना तेवढीच माझी सुद्धा तळमळ आहे हे काही तुम्ही राजकीय समजू नका माझं घर आमचे वडील सत्याऐंशी वर्षाचे आहेत आजही मनोज दादांच्या ह्याच्यामध्ये ते पुरे आज आहे त्याच्यामुळं राजकारण कधी आणि समाजाचा विषय हा कधी चालणार मराठा महासंघाची चळवळ ऐका ना मी आता हे आवाज खूप जास्त लांब घेत नाही पण मराठा महासंघाच्या चळवळीपासून आमचे वडील या चळवळीत किंवा ह्याच्यात आरक्षणाच्या चळवळीच्यामुळं हा जो विषय आहे ही व्यक्ती एवढाच संबंध आहे की मी महायुतीतल्या राष्ट्रवादीचा आमदार आहे ते भाजपच्या विधान आमदार पण तरी सुद्धा तुम्ही मला बोलणं तुम्ही मला जाब विचारणं म्हणा मी म्हणायुती हा विषय मी माझे नेते जे काय आहेत माझे नेते जे काय आहेत अजितदादांच्या कानावर मी टाकत असं जर झालं तर ह्याचा आम्हाला सुद्धा त्रास होईल माझे मतदार जे काय दे माझे लोक माझ्या सहकारी माझ्यासाठी दिवा, जीवाचं रान करणारे लोक त्यांच्या तुम्ही हे करताय करताय त्यांच्या जखमेवर तुम्ही मीठ चोळण्याचं काम करताय आपण शेवटी महायुतीत ते, ते मित्र पक्ष त्यांना आपण हे कुठंतरी थांबवलं पाहिजे आणि हा विषय जितक्या लवकर होईल तितक्या लवकर हा विषय कुठंतरी आता मार्गी लागला पाहिजे

युतीतला तो मित्र पक्ष म्हणून दादांच्या माझ्या नेत्यापर्यंत मी हा विषय लिहू शकता टक्के आले शंभर टक्के ह्याच्यात काय तू मत आता आता लक्षात घ्या आता लक्षात घ्या हे जे विषय आलो आणि तिथून मी आता संध्याकाळी ऐकणार मी संध्याकाळी माझी या दुपारी किंवा परवाची दिवशी सत्ता या ठरवत पंडित आजी मी त्यांना हेच विषय सांगणार आहे सगळ्यात महत्त्वाचं की किती तसरला कुठंतरी आता ह्या सरकारमध्ये एवढा मोठा कौल दिलेला आहे आपल्याला तर अशा वेळेस आता आपली जबाबदारी मराठवाड्यामध्ये हे जे काय आरक्षणाचं एवढं आंदोलन सुरू आहे हे सारखं सारखं आपण त्यांना उपोषणाला बसून आपल्याला काय साध्य करायचं हे विषय मी मांडतो तुम्ही त्याच्या बाबतीत निश्चिंत राहा मी सत्तर वर्षाचे मदत करा सगळ्या महिलांना माझं मला फक्त आता एकदा जाऊन येऊ द्या विषय मी एकदा मी पहिल्यांदा तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी झाली मी पंचवीस नोव्हेंबरला जे काय आहे अजित दादांना पहिल्यांदा भेटलो तुम्हाला सगळं सांग सव्वीस सत्तावीस नोव्हेंबरला मी दादांना भेटलो आणि त्याच्यानंतर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मी जेव्हा त्यांना भेटलो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधीच्या आधी <laughs> त्याच वेळेस मी मुललो होता हा विषय आता आपल्याला थोडा हा विषय बोलले आहे आता त्यांच्या आरक्षणाची आरक्षणासाठी उपोषण करण्याची योजना हात बोललो मी उद्या परवाच्या दिवशी बोलतो मी परत इथं येईन एक एक बोला

नाही सरकार म्हणजे लवकरात लवकर सरकार म्हणजे महाराष्ट्र बंद पडेल आरक्षणाची मागणी मान्य करा दादाचा इशारा त्यांना द्या की मराठा बांधवांच्या मनामध्ये आता काय जर समजा इथं काही जर आघाडी जर घडलं तर लोकप्रतिनिधी जिवंत मारो ही सगळ्या लोकांची खतखत आमदार म्हणून मला अपेक्षा Obrigado. É जर दोन दिवसामध्ये जर आम्हाला मिळाला तर मंत्रालयात सांगतो आमदार म्हणून तुम्हाला अजून भाऊ म्हणून आम्हाला लिहायची तुम्ही पसली करायची राजे धन्यवाद सरकारी पक्षाचे मागणी मराठा सेव म्हणून विधानसभेमध्ये तत्परी नाही प्रशासनाचा मुद्दा हो है का व्हायला लागेल लक्षात घ्या ह्या चळवळीत तुमच्या लक्षात येईल तेच ह्या चळवळीत नाही नाही काय हरकत नाही पण दोन दिवसात मार्ग काढायला हवा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट राजे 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 एक मिनिट एक मिनिट सर आता जाऊ दे जाऊ दे अरे उपोषण करते बसलेले

राख <laughs> बा